या यशस्वी गुणवंताचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी या मयुरीताई यानंतर आपलं प्रचलित शिक्षण यापेक्षा काहीतरी वेगळ्या वाटेवर जाऊन जे विद्यार्थी यश प्राप्त, जिने गोल्ड मेडल संपादन केलं, प्राप्त केलं, अशी कुमारी स्वरा श्रीकृष्ण हुंडाळे या विद्यार्थिनीला मी विनंती करतो की तिने या ठिकाणी येऊन व्यासपीठाच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा. या ठिकाणी त्यांना एकदा पुन्हा विनंती करण्याकडे हे पद त्यांनी स्वीकारलेलं आहे, त्याबद्दलही त्यांचा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यानंतर आदरणीय नवनाथ भाऊंना मी विनंती करतो, त्यांनी शेषराव बापूंचा लागलीच सत्कार करावा, स्वागत करावं. आपलं विशेष प्रावीण्य ज्यांनी प्राप्त केलेलं आहे, अंडर 50 क्रिकेट क्लब करून गलंदे सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा. अंडर 40.
जरा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी या विद्यार्थ्याने सिल्वर मेडल प्राप्त केलेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते त्याचा सत्कार आणि त्याला या ठिकाणी प्रेरणा देण्यात येत आहे. नवोदय विद्यालयासारखी कठीण परीक्षा उत्तीर्ण केली आणि या विद्यालयामध्ये प्रवेश पात्र झालेला आहे. या विद्यार्थ्याचाही सत्कार करण्यासाठी मी त्याला यानंतर माझे आमदार, आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व, जाणते राजकारणी आदरणीय सुनील दादा धांडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या सर्व गुणवंतांना, उपस्थितांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं, आपलं मनोगत व्यक्त करावं.
गुणवंत विद्यार्थी सत्कार तसेच आमचे मित्र म्हेत्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त म्हेत्रे, गीतांजली हनुमान म्हेत्रे, त्यानंतर गोल्ड मेडलिस्ट परीक्षा उत्तीर्ण असलेल्या स्वरा कृष्ण कंठाळे, अंडर 15 क्रिकेट स्पर्धेमध्ये आरुवी अरुण गलांडे, राज्यस्तरीय खेळाडू सुयोग योगेश सोळसे, गणेश विद्यालय या ठिकाणी आरव अशोक म्हेत्रे, भुवी राहुल कुंडाळे या सर्व API Wadwani आपले सन्माननीय नगराध्यक्ष सन्माननीय शेषरावजी बापू जगताप, बंशीभाऊ मुंडे, प्रकाश कुरकुटे सर, विनायक बाप्पा, सर्वांची लाडकी विनायक आहे. त्याची पहिल्यापासूनच इच्छा होती की मी मोठा संघर्ष, संपूर्ण जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपला संपूर्ण परिवार सांभाळलेला आहे आणि त्यांनी अनेक वर्षापासून वडवणी या ठिकाणी अनाथ मुलांना संपूर्ण ड्रेस, जेवणाची व्यवस्था, साहित्य वाटप, आपलं नाव लौकिक करण्यासाठी हा मान सन्मान मिळवलेला आहे. मी एवढं सांगेल, रवी दादा, तू ज्या ज्या वेळेस आम्ही त्याच्या पाठीमागे उभा राहिलो, आणखीन त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा होतोच. तर त्याचं खरं तर इतकं प्रेम आहे, त्यांच्या नावावरतीच आज आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत शेषराव, कारण त्याच्या मनातून तळमळ असते आपल्याला आपल्याला काय करायचं आणि विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल यासाठी त्यांनी तो स्वतःच धडपड करतो. आता मी त्यांचा मुलगाच, ते मुलगाच उशीर आला, काही दिले ना बाबा, कमी पडले काही मला नंतर सांग. मग एवढा मोठा कार्यक्रम आपण सगळेजण जमलो आणि किरण मग ताईला विचारलं, ताई मुली निघायलाच उशीर झाला म्हणजे एवढा मोठा नवऱ्याचा कार्यक्रम एवढा जोरात होतोय बरं, आणि तुझे उशिरा यायचं म्हणलं कसं बरं तरी सांगा बरं. म्हणून मी जास्त वेळ नाही घेता, खूप उशीर झाला, पण रवीने लहानपणीपासून मेहनत केली. माझा जुना कार्यकर्ता आहे आणि कुटुंबातला एक सदस्य, पप्पा पप्पा बरोबर आहे आणि रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी आपलं कुटुंब व्यवस्थितरित्या सांभाळलेलं आहे आणि समाजासाठी मुंबईत असू द्या, परभणीत असू द्या, तुमचा सत्कार नंतर, तुमचा सत्कार नंतर करू आपण. नंतर सत्कार करू. समाजासाठी इतकी बरोबर करतोय ते सध्या. महाराष्ट्रातलं ज्यावेळेस शिबिर सुरू होतं, पुण्याला मी एकदा गेलो होतो, मी आमदार असताना 2004 मध्ये पुण्याला सासवडी पोलीस त्या सासरवाडीमध्ये घरी गेलो त्यावेळेस तिथे एक मोठा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी सुद्धा महाराज ठिकाणी त्यांनी कार्यक्रमामध्ये समाजासाठी धडपड एवढी होती की आजपर्यंत त्यांनी कायमस्वरूपी गेल्या 25 वर्षापासून त्यांनी सेवा कार्य ठेवली. मनापासून सगळ्यांना टाळ्या वाजवून अभिनंदन करायला लागलं. मी चौंडेश्वरी देवीला प्रार्थना करेन, रविदादाला त्यांचं आयु आरोग्य, त्यांच्या हातून गोरगरीब सेवा घडू, त्यांना चांगलं कार्य करण्यासाठी त्यांचे शारीरिक जीवन, त्यांचं सर्व कुटुंबावरती जे काही संपूर्ण जबाबदारी त्यांनी सोपवली आहे त्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी मी चौंडेश्वरी देवी प्रार्थना करतो की संपूर्ण आयु आरोग्य त्यांना चांगले मिळो. त्याच्या वाढदिवसासाठी मी माझ्या धांडे परिवाराच्या वतीनं, आता नवीन एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी जोरदार रवी ताजा एकदा उभा राहा जरा, एकदा. हात जोडा जरा, हात जोडा सगळ्या, टाळ्या वाजवा जरा जोरदार एकदा. चतुर्थ कार्यक्रम होईल. म्हणून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी तुमची माफी मागून, ताई तुमची माफी मागतो बरं का ताई शशिराव, तुम्ही तुमची माफी मागून मी बीडला निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करून देते. माझं नाव वर्षा वगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी बीड. प्रथमतः ओम साई बालसदन यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. मंचावरील प्रत्येकाचं नाव, ओळख, पद मला सध्या नाही माहिती, हळूहळू माहिती होईल. परंतु मंचावर उपस्थित प्रत्येकजण इथे उभा राहिला आणि उपस्थित राहिला. आणि जो आज कार्यक्रम आहे रवींद्र म्हेत्रे यांचा वाढदिवस, तर त्या निमित्ताने त्यांनी जे काय आयोजन केलंय तुम्हाला गणवेश वाटपाचा आणि वह्या पुस्तक वाटपाचं, ते खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे वाढदिवस खूप साजरे होतात, पण अशा पद्धतीने वाढदिवस होणं हे त्या व्यक्तीच्या चांगल्या कामाचं प्रतीक आहे. म्हणजे प्रोग्राम घेऊ शकले असते एखाद्या हॉटेलमध्ये चांगल्या 3 स्टार 5 स्टार बीड सारख्या ठिकाणी त्यांचे लोक बोलवू शकले असते, 4-2 लाख रुपये खर्च करू शकले असते, परंतु ते त्यांनी केलं नाही. ज्यावेळेस मला ही पत्रिका आली त्यावेळेस मला सगळ्यांनी सांगितलं की दरवर्षी हा कार्यक्रम इथं साजरा करावा. मग त्यामुळे त्यांचा वाढदिवस आणि स्पेशली तुम्हाला भेटण्यासाठी मी इथं आलेली आहे.
मी त्यांना विचारलं देखील की मुलं काय वयाची आहेत आणि कोणत्या कॅटेगरीमधली आहेत, वयाची कॅटेगरी काय. मी बराच वेळ झाले, काही मुलं एकमेकांना दगड मारतायत, काही मुलं भांडण करतायत एकमेकांशी. करताय का नाही मागचे पोरं? वर करा, भीती वाटणारे हात वर करा. हा, अरे खरं खरं सांगा ना, माझी भीती वाटते का? नाही वाटत ना? मी तुम्हाला एका मोठ्या बहिणीसारखी आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक कामाची गोष्ट सांगते तुम्हाला. प्रत्येक वेळेस छेडछाड मुलीसोबतच होते असं नाही, मुलांसोबत पण होते. आणि तो स्पर्श आपण ओळखायचा. आपण कुठेही जाऊ, तुम्ही तुमच्या आई वडील असतील नसतील, किंवा मग काही कुणाला आई असेल, कुणाला वडील असेल, कुणाच्या आई वडीलही असतील. मला तुमच्या कौटुंबिक वातावरणाबाबत किंवा याच्याबाबत फारसं काही माहिती नाही, परंतु स्पर्श ओळखायला शिका. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श हा ओळखला पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा कुणीतरी नातेवाईक आपल्याला जवळ घेतोय आणि तो आपल्याला इरिटेटिंग होतोय, तर त्याला तिथं झिटकारून द्या. एखादा मोठा मुलगा आहे, तो छोट्या मुलाला जवळ घेतोय, तर आपल्याला आवडलं नाही तर तिथून लगेच एकतर तुमच्या शिक्षकांना सांगा किंवा मग त्याला म्हणायचं मला हात लावायचा नाही अशा पद्धतीने. त्या गोष्टी शिका. त्याचा स्पर्श बिलकुल सहन करायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल. मोठ्या भावाला, शिक्षकांना, तुमच्यासोबत जे आहेत त्यांना विचारायचं. आणि नाही आलं तर काय फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगते, मी काटावर पास, मला गणितामध्ये एकदम कमी मार्क होते, इंग्रजीत कमी मार्क होते, तरी पण माझ्या अंगावर आज वर्दी आहे की नाही? आहे की नाही? मग त्यामुळं आपल्याला कोणती गोष्ट येत नाही याचा बाऊ करायचा नाही. थोडस तंबाखू खाऊन बघ रे, एखादा गोड हे असतोय, पुडी माहिती आहे का, गोवा बघितलं ना गुटक्याच्या पुढे, लक्षात आलं? खाणार का गुटखा पुडी? बिलकुल खायची नाही. त्यानंतर अभ्यास करायचा आणि खेळायचं बस. हे फक्त वय खेळण्याचंच आहे. तुम्ही इथं कुणासोबत राहता? तुमचे आई वडील आहेत का इथं? नाही. मग त्यामुळे तुम्ही एकमेकांशी भांडायचं का? मोठ्या मुलांनी लहान्या मुलांवर दादागिरी करायची नाही, समजलं? मोठे मुलं हात वर करा, मोठे मुलं, मोठे मुलं. आता बारके पोरं हात वर करा. येस, बारके पोरांची संख्या जास्त आहे. यांनी दादागिरी केली ना तर मग तुम्ही सर्वांनी एकत्र यायचं. लक्षात आलं का? मी आहे तुमच्या पाठीमागे. त्यामुळं मोठ्या मुलांनी दादागिरी करायची नाही. मोठ्या मुलांनी लहान मुलांना काम सांगायचे नाही. मी म्हणेन तसंच ऐक, मला इथेच बसायचंय, तू बाजूला सरक. ह्या गोष्टी हॉस्टेलला चालतात, त्या मला माहित आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या नाहीत. या भूमिकेतून ज्यांनी हे तुम्हाला जे वाटपाचं नियोजन केलं आहे त्या पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी होगाडे मॅडम यांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले मंगेशजी बुचडे साहेब, तहसील कार्यालय.
सन्माननीय नवनाथ भाऊ म्हेत्रे, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे नगरसेवक सन्माननीय सुधीर भाऊजी ढोले साहेब, या कार्यक्रमाला या उपस्थित असणारे टकले नगरसेवक, या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर आलेले सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व समाज बांधव, सर्व माता भगिनी, आज आपल्याला रविभाऊचा वाढदिवस करत असताना आमच्यासारख्यांना प्रत्येक वर्षी बोलवतात आणि सन्मान करतात. बहुत उत्कृष्ट काम आहे. आता आमचे सन्माननीय दांडे सर गेले, आम्ही सर्वजण बरोबर कार्यरत असताना दांडे सर जिल्हा प्रमुख होते, त्यावेळेला रविभाऊ सक्रिय कार्यकर्ते होते आणि त्यांच्यावर सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा त्यावेळेला त्यांच्यावर एक ठसा होता आणि सुभाष भाऊ म्हेत्रे असतील मेकरचे, या सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यावेळेला कार्यरत होते आणि सक्रिय कार्यरत असताना जी चळवळ आहे, जे आपलं कार्य आणि समाज बांधवांना बरोबर घेऊन जाण्याचा जो वसा आहे तो रविभाऊने सोडलेला नाही. या ठिकाणी काही छोट्या मोठ्या अडचणी असतील, बहीण म्हणून मी तुमची पाठराखण करीन. या ठिकाणी खरंच आपल्याला अधिकारी पण आपल्याला सामान्य लोकात वावरणाऱ्या आणि विद्यार्थ्यांना आपलेपणा वाटणाऱ्या आपल्या सन्माननीय वर्षाताईंनी आता तुम्हाला सांगितलं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक जण त्या त्या ठिकाणी आता गुणवत्ता आपल्या या ठिकाणी आपल्या ताई व या ठिकाणचे विद्यार्थी यांना आपल्याला गुणगौरव सोहळा आता आपण या ठिकाणी या माध्यमातून त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यांना
की सर्व मान्यवरांच्या हस्ते या प्रतिमेचा त्यांनी स्वीकार करावा. स्वीकार करता चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जी वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जी आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. आमचे मार्गदर्शक मित्र श्री शेषराव बापू.
हे आमचे मित्र, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय रवींद्र भाऊ म्हेत्रे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या वसतिगृहामध्ये आणि गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार या त्रिवेणी संगम असलेल्या कार्यक्रमाचं हे स्वरूप या कार्यक्रमाला खास बीडहून आले, त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन केलं. ते बीड विधानसभेचे माजी आमदार आदरणीय सुनील दादा धांडे, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी वडवणी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक वर्षाताई, त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे. ते रवी भाऊ कार्यक्रमाला उपस्थित आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय आनंद बाप्पा शेळके, ज्येष्ठ मार्गदर्शक नगरसेवक सुधीरभाऊ ढोले, मोठा डीजे अन्नदान करून साजरा करतात. खरं तर भाऊ तुमच्या मनापासून उपकार. समाजसेवेचं ढोंग घेता येतं, परंतु अंतकरणातून समाजसेवा करायला दानत लागते आणि ती दानत आपल्यामध्ये आहे. आपण त्या मातीत जन्माला येतो, लहानपणी याच मातीत आपण रांगतो, बागडतो, लहानपणी ही माती खातो, मोठं झाल्यावर या मातीत पेरतो, या मातीत पेरलेला उगवतो आणि शेवटी चौघाच्या खांद्यावर याच मातीत विलीन होतो. ही माती आपल्याला आयुष्यभर एवढं काही देत राहते, हा समाज देत राहतो, परंतु समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे याची जाणीव ठेवून भाऊ आपण हे समाजकार्य करताय. आपल्या मनापासून अभिनंदन करतो की आपण हा बीडहून येऊन वडवणीत कार्यक्रम घेता आणि या लहान मुलांना हे साहित्य वाटप करता मुलांना आणि घागर पण हातात आहे. याचा अर्थ आई येताना पाणी वाटीत वाटीत आली आणि पूर्ण 4 किलोमीटर पाणी आणायला गेली आणि या पाणी लोकांना पाणी वाटत गेलीस. त्या माऊलीने शांतपणे मुलाचं ऐकून घेतलं. त्या मुलाला सांगितलं, बाळा मी ज्यावेळेस झाडावर हंडा भरून घेतला होता, घागर भरून घेतली, त्यावेळेस माझ्या डोक्यावर किती ओझं होतं, मी फक्त पाणी वाटीत वाटीत आले, आता माझ्या डोक्यावरचं ओझं हलकं झालंय. बाळा दुसऱ्याला वाटलं ना, दुसऱ्याला दिलं ना, तर आपल्या डोक्यावरचं ओझं हलकं होतं. भाऊ आज या वाढदिवसाच्या निमित्तानं मला आनंद वाटतो, तुमच्या सुद्धा डोक्यावरचं ओझं हलकं झालेलं असेल. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपलं जे काही कमाई आहे, जे काही उत्पन्न आहे, ते सगळंच आपण आपल्या घरात नेलं नाही पाहिजे. त्यातला 10-20% वाटा तरी गोरगरिबांना, या अनाथ लेकरांना वाटला पाहिजे आणि हे काम आपल्या हातून होतं. आई चौंडेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी, आपली भरभराटी हो, आपल्याला उत्तम आरोग्य लाभो. आपल्याला मी माझ्या जगताप परिवाराच्या वतीने आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या वडवणीकरांच्या वतीने आपल्याला उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. व्यासपीठाकडे येऊन सर्वांनी मान्यवरांच्या हस्ते सत्काराचा स्वीकार करायचा आहे. निकिता नवनाथ झाडे इयत्ता 10वी मध्ये 95% गुण प्राप्त करून ही विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेली आहे. या ठिकाणी येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चिरंजीव मेहत्रे आर्यन कृपया व्यासपीठाकडे जाण्याची कृपा करावी. समृद्धी महादेव इयत्ता 10वी मध्ये 89%.
पालक या ठिकाणी उपस्थित असतील त्यांनी कृपया व्यासपीठाकडे जाऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. यानंतर या ठिकाणी पालक उपस्थित असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठाकडे जाऊन मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सत्कार स्वीकारला तरी चालेल. यानंतर यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दत्तात्रय आपल्या ज्यांनी इयत्ता 10वीचा महत्वाचा टप्पा, इयत्ता 12वीचा महत्वाचा शैक्षणिक टप्पा ओलांडला, यामध्ये घवघवीत यश संपादन केलं, या आलं, या सर्वांची प्रेरणा घेऊन पुढील शैक्षणिक आणि भावी आयुष्यामध्ये ते उज्ज्वल यश संपादन करतील. यामध्ये सेवाभावी संस्थेच्या बाल सदनमध्ये वास्तव्याला असलेली सर्व विद्यार्थी मंडळी यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करायचं आहे. देशा प्रकारे या ठिकाणी सतत
एवढाच विषय आहे की या इथं माझ्या वाढदिवसानिमित्त या मुलांना जे साहित्य, शैक्षणिक साहित्य गणवेश वाटप करतोय, माझा आनंदाचा दिवस असतो आजचा हा. आणि मला सांगताना एवढं मॅडमने एवढं सांगितलं, त्यांनी पण आम्ही त्या दिवशी पत्रिका गणेशराव यांनी पत्रिका देत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की मी माझ्या विदर्भामध्ये असेच कार्यक्रम राबवले आणि हा कार्यक्रम राबवत असताना तो सरकारी राबवावा. जसं या वडवणी नगर पंचायतचे नगराध्यक्ष शेषरावजी जगताप यांनी एक सांगितलं किंवा हे रंगोली जेवढा कार्यक्रम केला अध्यक्ष, तुम्हाला एवढं सांगतो, खरोखरच आहे की हे माझं मोठं भाग्य आहे. नवनाथ भाऊ आणि गणेशराव हे या कार्यक्रमासाठी मला खूप मोलाचे योगदान करतात. आणि यावेळेस मी खरंच SBC संघर्ष शिक्षण समितीचा मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण यावेळेस त्यांनी पूर्ण मला सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी. दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो मित्र, तुम्ही शिकत असताना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. संघर्ष केल्याशिवाय जीवनामध्ये काही नाहीये. शिक्षणामध्ये तुम्ही काहीतरी गुणवैभव प्राप्त करता. आता खरं माझे जुने मित्र आहेत बापू, सदा तुमच्या माझ्यावर गुणगौरव सारखे चालू होत असतात. कुणी उल्लेखच करत नाही पत्रकारांचा. त्यांचा खरोखरच या वडवणी शहरामधून काय या कार्यक्रमाला मोठं प्रोत्साहन असतं आणि वेळोवेळी ते त्या शाळेला बी सारखी मदत करत असतात किंवा चला कुठं काही झाले काही नाही, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गलांडे साहेबांच्या मुलीने अंडर 50 मध्ये क्रिकेटमध्ये ज्यावेळेस तिनं तिचा नंबर कुठल्या लागते की बीडमधून न लागता जालन्यामधून लागला, तर चांगलं आहे, आनंदाची गोष्ट आहे की कुस्ती समाजामधून एक अंडर 50 मध्ये कोणीतरी आपली एक मुलगी खेळते, त्याबद्दल मी तिचंही अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. मी जास्त न बोलता इथं थांबतो आणि आपण आलात कार्यक्रमाची सॉरी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती करण्यात येते की कृपया सर्वांनी भोजन केल्याशिवाय जायचं नाही. समोरच या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे.